सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी, आजच्या दिवशीचे तूर बाजार भाव जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त बाजारभाव भेटला आहे, यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, अहमदनगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच बाजार समितीमधील बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी रोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुसद. आवक झालेली आहे चारशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पुसद बाजार समितीमध्ये तुरीला सहा हजार नऊशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक झालेली आहे फक्त सात क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभावसुद्धा भेटला आहे सिल्लोड बाजार समितीमध्ये सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे चोपडा. आवक झालेली आहे दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो शेवगाव. आवक झालेली आहे एकवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय या ठिकाणी सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे आर्वी. आवक झालेली आहे पाचशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय आर्वी बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. आवक झालेली आहे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे तीन रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे परतूर. आवक झालेली आहे बावन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे उमरगा. आवक झालेली आहे पंधरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला उमरगा बाजार समितीमध्ये सात हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली आहे नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजार भाव भेटतोय पुलगाव बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पंधरा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे पाथर्डी. आवक झालेली आहे एकशे वीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाथर्डी या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.